नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता कृषिधन युट्यूब चॅनल. मी निखिल सोनवणे आपलं सर स्वागत करतो. आपल्या वांगे पिकामध्ये मागच्या पंधरा दिवसापूर्वी किंवा आठ दिवसापूर्वी जरी म्हणलं तरी तर वांगे पिकामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात थ्रिप्सचा प्रादुर्भाव होता. त्यासाठी आपण काय केलं, एक ग्रासियाची एक फवारणी केली आणि एक सिमोडीची फवारणी केली. आपल्या दोन्ही व्हिडिओ आपण युट्यूब चॅनल टाकले, ते तुम्ही पाहू शकता. बरोबर आहे. साधारणपणे आठ ते दहा दिवस झाला साधारणपणे फवारणी करून. तर त्यामध्ये तुम्ही आपल्याला पहिले जेव्हा ग्रास थ्रिपचा प्रादुर्भाव होता पिकामध्ये तेव्हा आपल्या वांग्याची अवस्था अशी होती फळाच्या देठाची, तुम्ही पाहू शकता देठ एकदम काळा झालेला आहे. बरोबर आहे. तर आज परत आता ही वांग जे आहे साधारणपणे आठ दिवसापूर्वी आपण प्लॉटमध्ये तह ठेवलं होतं झाडाला, रिझल्ट बघण्यासाठी आपल्याला एक वांग भरपूर वांगे सापडले तसे आपल्याला, कारण हिडून भरपूर सापडले. तर पण आज जर तो वांग्याची तोडणी केली, आता हे पण तोडून काढला आपण आणि त्याबरोबर आपण नवीन वांगे तोडणी केली, तर तुम्ही देठाची कंडिशन पाहू शकता. दिसते तुम्हाला एकदम हिरवागार देठ झाला आपला. हा रिझल्ट आहे आपला. आपण जे तुम्हाला माहिती सांगतो शेतकरी मित्रांना ते एकदम ॲक्युरेट सांगतो, एकदम बरोबर सांगतो, अचूक सांगतो, जेणेकरून शेतकऱ्यांना रिझल्ट आला पाहिजे. आता मी स्वतः तर रिझल्ट घेतोच आहे, पण त्याबरोबर तुम्हाला बी चांगला रिझल्ट यावा यासाठी तुम्हाला मी माहिती सांगतो आपल्याला. हा, आणि हे जे सिमोडिस आणि gracia आहे हे आपण तुम्ही मिरची पीक असेल किंवा मिरची पिकामध्ये ब्लॅक थ्रिप्स आणि थ्रिप्स दोन्हीसाठी वापरू शकता. वांगे पिकात थ्रिप्ससाठी, ज्या पिकावर तुम्ही थ्रिप्सचा प्रादुर्भाव तिथे वापरू शकता. औषध थोडी कॉस्ट कॉस्टली, पण फवारणी केला रिझल्ट तुम्हाला मात्र शंभर टक्के येणार आहे. तुमच्या समोर रिझल्ट आहे. हे आठ दिवसापूर्वीच वांग आहे. आठ दिवसापूर्वी फवारणी केली जेव्हा केलं तेव्हा असं प्रॉ वांगे देठ होता आणि आजचं हे देठ एकदम क्लिअर देठ झालं आपल्या हिरवागार. त्याला मार्केट व्हॅल्यू पण चांगली भेटते आपल्याला आणि उत्पादन पण चांगलं भेटलं आपल्याला, वाया जात नाही माल आपला. जर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये जर समस्या असेल तर मी नक्की याचा वापर करा, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट येऊन जाईल. बाकी काय तुम्हाला समस्या असल्या काय माहिती नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.